शेतकऱ्यांसह सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर बनविण्यासाठी खंडेलवाल सरांचे ई स्कूल घेऊन आले आहेत स्तुत्य उपक्रम. ई स्कूलच्या क्लासेसवर विद्यार्थ्यांना मिळणार 1000 पासून ते 80,000 पर्यंत स्कॉलरशिप. 16 मार्च, 25 मार्च आणि 31 मार्च व 7 एप्रिलला ई स्कूल वरुड येथे होणार ही स्कॉलरशिप एक्झाम. वरुड शहरात सर्वात सुप्रसिद्ध असणाऱ्या ई स्कूलने गरजू, सामान्य व शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी पवन खंडेलवाल सरांच्या संकल्पनेतून स्तुत्य उपक्रम राबविला आहे, ज्यात आता गरजू विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर होऊन आपले स्वप्न पूर्ण करता येणार आहे. शेतकऱ्यांसह सामान्य कुटुंबातील ज्या विद्यार्थ्यांकडे पैसे नाही आणि ते शिक्षणात हुशार आहेत, अशा विद्यार्थ्यांना आता ई स्कूल वरुड येथे स्कॉलरशिप एक्झाम देऊन 12वी नंतर होणाऱ्या सर्व एंट्रन्स एक्झामच्या क्लासेसवर व ई स्कूलच्या क्लासेसवर 1000 पासून ते 80,000 पर्यंत सवलत मिळणार आहे. त्यामुळे आता शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी असो किंवा सामान्य कुटुंबातील विद्यार्थी ही एक्झाम देऊन सहजच डॉक्टर, इंजिनियर होऊन आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करू शकणार आहेत. ही एक्झाम 16 मार्च, 25 मार्च व 31 मार्च आणि 7 एप्रिलला पवन खंडेलवाल सरांच्या ई स्कूलमध्ये होणार असून या परीक्षेत प्रथम येणाऱ्या 100 मुलांना ही सवलत लागू होणार आहे. ही एक्झाम देण्यासाठी तुम्ही ई स्कूल येथे जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करू शकता किंवा 9764864897 या नंबरवर संपर्क मोफत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. पत्ता आहे खंडेलवाल सरांची ई स्कूल, आंडे हॉस्पिटल रोड, वरुड. Avinash Bansod, Amravati Today News, Warud.
यावर्षी आपण ई सॅट म्हणजे E School Scholarship and Admission Test चालू करत आहोत. ही स्कॉलरशिप एक्झाम अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे का ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे, पण तरी त्यांना आपलं भविष्य घडवायचं आहे वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झामिनेशन देऊन, लाईक जेईई मेन्स ॲडव्हान्स असो किंवा नीट असो किंवा MHT CET असो. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण मार्च एंडिंग आणि एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये ई सॅट स्कॉलरशिप एक्झाम जी आहे ती आयोजित केलेली आहे. या स्कॉलरशिप एक्झामचा हा फायदा आहे का याच्यामध्ये आपण जे डिझर्विंग कॅन्डिडेट आहे आणि इकॉनॉमिकली वीक आहे अशा सर्व स्टुडंटला एक स्कॉलरशिप एक्झाम म्हणजे स्कॉलरशिप म्हणजेच म्हणण्याचा अर्थ त्यांच्या ट्युशन फीमध्ये जेवढं मॅक्सिमम पॉसिबल असेल, स्टुडंट जे काही डिझर्व करतो त्यानुसार जेवढं मॅक्सिमम पॉसिबल आपल्याला कन्सेशन फीसच्या मार्फत देता येईल ते आपण याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्यांच्या पुढच्या 11th 12th असो किंवा भविष्यातल्या इंजिनिअरिंग मेडिकलच्या कोणत्याही एंट्रन्स असो, त्याच्यामध्ये कोणतीही बाधा नाही यायला पाहिजे आणि ते आपल्या पायावर पुढे भविष्यामध्ये स्टँड व्हायला पाहिजे.